आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
कारंजा जुन्या वादातून एका चाळीस वर्षीय व्यक्तीवर जीवघेणा हल्ला करण्यात आल्याची घटना एकोणतीस एप्रिल रोजी स्थानिक सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाजवळ घडली होती. या प्रकरणात तीन हल्लेखोरांविरुद्ध तीस एप्रिल रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारंजा शहर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादीचा लहान भाऊ सुभाष देवराव गाडगे वय चाळीस वर्ष हा स्थानिक तहसील कोर्टात तारखेसाठी जात असताना आरोपींनी संगनमत करून त्याच्यावर लोखंडी गजाने जोरदार हल्ला चढवला. यामध्ये तो गंभीर जखमी झालाय. या प्रकरणी गजानन देवराव गाडगे राहणार माळीपुरा वय बावन्न यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी पवन प्रकाश ठाकूर व त्याचे दोन साथीदार यांच्या विरुद्ध कलम तीनशे सव्वीस चौतीस भांदवीनुसार गुन्हा दाखल केला आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.